नमस्कार मित्रांनो, सगळ्याला रामकृष्ण हरी. आज मी आळंदी इथे आलेलो आहे आणि हा तुम्ही सीन बघू शकता. हा लहान मुलांसाठी खेळ अं, लावलेला देखावा आहे आणि हे लहान मुलं कसे नाचत आहेत बघा. आज अं, श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा चालू आहे आणि त्यानिमित्ताने इथं विविध प्रकारचे देखावे वगैरे लावलेले होते. आता आपण पुढं ह्या रस्त्याने जाऊया आणि इथं बघा कसे दुकानं लागलेले आहेत. बघा, इथं हातगाडी लागलेली आहेत आणि अन्नासाचं पण हातगाडा इथं आहे. तर इथं बघा बैल बैलांचे देखावे आहेत इथंच. इथं पुढं खूप अ, भरपूर असे दुकानं लागलेले आहेत आणि वाहनांची खूप रस्त्यावरती दाटी आहे. आणि इथं खूप लोक खेड्यापाड्यातून भाविक आलेले आहेत. इथं बघा द्राक्षाचं मनुके, पुन्हा मिठाईचं दुकान वगैरे लागलेले आहेत. इथं खूप असे दुकानं लागलेले आहेत. तर आता आपण असंच पुढं जाऊया आणि इंद्रायणी काठावरचं दृश्य बघूया. तर बरं, खूप अ, लांब दूरदराज एरियामधनं लोक येतात. आणि हे बघा, आता हे मिठाईचं दुकान आहे आणि इथं आपल्याला प्रसाद भेटतो. इथं घरातील वस्तू, अ, बांगड्या इथं भेटतात. खूप अ, दुकानं लागलेले आहेत रस्त्याच्या कडेने. आणि आपण असंच पुढं जाऊ इंद्रायणी नदीच्या तिथं. बघा, इथं पण गॉगलचं दुकान लागलेलं आहे आणि इथं म, वेगवेगळ्या पद असे डॉल्स वगैरे आहेत. तर कानटोपे आहे आहेत. आणि आपण आता पुढं जाऊया. तर बघा किती गर्दी आहे आणि ह्या रस्त्यावरती खूप लांबून भाविक आलेले आहेत. हे बघा, आता बराच बासरीवाला आता गेला. अं, खूपच गर्दी आहे आणि रस्त्याच्या कडेने विविध असे दुकानं लागलेले आहेत. इथं पेढेवाल्याचं दुकान आहे, इथं पेढे भेटते तिथं. अं, केळगाव केळगाव रस्ता हा आहे, चाकण रस्ता, केळगाव रस्ता आहे हा. तर चला आता आपण असंच पुढं इंद्रायणी नदीच्या काठेवरती जाऊ आणि तिथलं थोडंसं दृश्य पाहू. तर बघत राहा पुढं व्हिडिओ आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पूर्ण आळंदीमधलं पूर्ण ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळ्याचं पूर्ण चित्रीकरण करणार आहेत. तर पुढं बघत राहा व्हिडिओ.
हे सगळे वारकरी आलेले आहेत. हे पुंडलिकाचं मंदिर आहे. बघा कसं कसं दृश्य आहे इथं.
मनाला बोलायचं.